माझं सोलापूर न्यूज चॅनल.
पालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग तसेच प्लास्टिक विरोधी कारवाईचे पथकाने शहरात एकूण 157 आस्थापनाची तपासणी केली. यामध्ये 65,000 रुपये दंड वसूल करत 55 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले आहे. सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीने आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात प्लास्टिक विरोधी मोहीम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत महापालिकेच्या प्लास्टिक विरोधी पथकाकडून दिनांक 25 ते 27 मार्च 2024 दरम्यान शहरातील बाजारपेठेमध्ये विविध 157 आस्थापना व व्यावसायिकांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये भाजी फळ विक्रेते, किरकोळ किराणा दुकान, होलसेल प्लास्टिक विक्रेते, व्यावसायिकांचे तपासणी करून 55 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. 65,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी दिली. यापुढेही अशीच कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.